नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 28 फेब्रुवारी 2025. बोलता बोलता 2 महिने 2025चे संपले, पण मंदी काय अजून संपली नाही. तर
कधी संपल म्हणजे असं काही?
मंदी अजून एवढा महिना तरी नाही संपणार. आणि आपल्यासोबत आहे लाखलगावकर. पुन्हा एक आठवण करून देतो की आपण स्वतः माल खरेदी करणार आहे एवढ्या आठवड्यात. तर ज्या शेतकरी बांधवांनी आपलं नाव नोंदवलेलं नसेल त्यांनी कमेंटमध्ये आपलं नाव नोंदवायचं आहे. कमेंटमध्येच का, तर ते डायरेक्ट एक्सेल शीटनं आम्ही कॉम्प्युटरवर घेणार आहे. त्यामुळे बऱ्याच शेतकरी बांधवांनी कॉल करून सांगितलं, पण ते माझ्या ध्यानात राहील किंवा नाही राहणार, कमेंट फिक्स ध्यानात राहील. त्यामुळे कमेंटमध्ये नाव नोंदवून ठेवायचं आहे. आणि बाकी आता या <clears throat> लाखलगावकरांकडून विचारू काय परिस्थिती आजची. पालक काय भाव दिला?
आज पालक 3 रुपये चालू होता.
फक्त?
पालक 3 रुपये, मेथी 7 7 रुपये, 8 रुपये.
काय काय?
मेथी, मेथी.
घेणार रे.
7-8 रुपये.
7-8 रुपये. फुलवर गेली 100, 120.
तांबाटा गेला 100, 110.
हा, तांबाटा येईल, एक नंबर तांबाटा आहे साऊचा. खेरवाडीकरांचा 100च रुपये मागताय.
वातावरण बदलल्यामुळं.
वातावरण बदलल्यामुळे सगळंच बदललं.
व्हिडिओ पाठवला का नाही? हा, चालेल. तुम्ही काय आणले?
आम्ही टोकळा टोकळा. हा.
काय भाव ऐकला?
टोकळा इकला 9 रुपये, 10 रुपये.
तुम्ही मेथी वाल्याला भारी आहे मग.
हा.
हा ना, बिगर भांडवली पीक आहे टोकळा, त्याला सगळ्यात जास्त बाजार आहे. हा ना, तर ठीक आहे, बघूया काय परिस्थिती वाटते, काय तेजी वाढेल का नाही?
काय अजून तर काय आता.
तेजी तुमच्या मळ्यात काय माल शॉर्टेज झाले का नाही उन्हाळ्यात त्याच्यावर राहतंय.
काय झाले रे? काय आता कोथिंबीर shortage आहे, मेथी.
कोथिंबीर पुढं
माल वाढ राहिले उलट.
अरे, माल वाढ राहिले.
वर ते गारपट वाढलं, खाली लगेच माल वाढले.
हा.
मंदी वाढ राहिली, त्याची कमी होईल.
ज्या वर्षी खूप पावसाळा पडतो त्या वर्षी उन्हाळ्यात 100% बाजार नसते. आणि पूर्वी 10-5 वर्षापूर्वी उन्हाळ्यात शेती केली ना, तिचे पैसे व्हायचे. आता उन्हाळ्यात शेती केली तर घरातलं भांडवल जात आहे. फक्त इकडे मार्केटला येऊन पावडे खायला भेटत शेतकऱ्याला.
हा, गाडीवाले जास्त खाते.
आणि गाडीवाले जगात आहे.
गाडीवाले.
गाडीवाले जागा.
गाडीवाले दोन दोन खाते.
हा.
शेतकऱ्याला एक खालत असं काय का?
हा, तर ठीक आहे मित्रांनो, बघूया बाकीच्या मार्केटचा आढावा. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. 450 दिला. कोणती राधिकाच का? चांगले दिवस चालले माहिती, 3 महिन्यात जाम जाईल. चालेल अजून महिना 3 वर.
अजून चालेल, एक 15 एक दिवस चालेल अजून.
कुठली बेनी?
खतवड खतवड.
पुदिना लावला ते?
नाही रे.
हा हा हा. काय भाव जात आहे? नाव 10 गेल ना?
अजून विकलंच नाही.
5 रुपये जाईल, 5, 5च्या वर नाही जाणार.
नाही रे, 5 न मागितलं मी, दिला नाही.
5 न द्या.
हा.
कारण ते तिला राहतो त्या बाईचा ना. हो, काय भाव दिली आज मेथी?
8. ओके. काय भाव विकले आज? 40. हो, काय भाव दिली कांदा पात?
कांदा पात दिली 7 रुपये, 5 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये जाते.
10 रुपये नाही का? 10 जाते ना? मग 7 का बरं सांगितलं?
लय ते केलं तर जाते ती.
लय जीव काढा राहिला असं.
लय जीव काढायला.
कुठली कांदा पात?
वडगाव पिंगळा.
वडगाव पिंगळा आहे. काय मागत आहे? काय भाव दिले? <laughs> मग द्यायलाच नाही का अजून? द्यायलाच नाही अजून. एक तर तुम्ही लय दामाने उपटले वरचे तर त्यांना नाही, ते तो प्रॉब्लेमच आलाय अहो खाली याचा टिपक्याचा. हा उनी उनी का काय नाही, ही साईज लागत होती हो. हा वर ठेवा ना तुम्ही. नाही तेवढं लांब पाहिलं होते तिकडूनच जातील डबल, यायचेच नाही. हा असं तरी पाहिजे कमी कमी. <laughs> हा ना. गणपतराव काय मेथी काय भाव आहे?
मेथी ना बाबा चालू आहे 10 रुपये, 12 रुपये.
चालू आहे ना? काय भाव विकले बीट परत? आणि ब्रोकोली
80-90.
दोन्ही एकच भाव काढले का? का हो, विकली की नाही कोबी? काय भाव काय?
50 रुपये ना.
अच्छा अच्छा, बरं. टमाटाला सुपर आहे. काय भाव दिला का? हो महाराज, काय भाव काढला? 130. माऊली काय भाव दिली आज काकडी? 300 रुपये. आणि ही सेमच आहे का?
400 रुपये दिली.
कोणती? सागर असं. ओके. कुठली काकडी? दौलत. हो कांडेकर बंधू, काय बाजार पाडली तुम्ही?
काय ऊन लागत 7-8 रुपये.
हं?
7-8 रुपये.
मेथीचा तर काय उन्हाचा हिशेत नाही. ऊन फक्त सावली कोणाला माहिती आहे का? व्यापाऱ्याला सावली. शेतकरी ते तर तिला एसी, ते एसी, ते गेटवर एसी बसवलाय आणि शेतकऱ्याला मस्त ऊन.
कमिटीवाल्याला आहे ना ते एसीत बसले आता.
हा ना ना.
आज आबाट आलंय म्हणजे उद्या अजून मार्केट डाऊन होईल.
काय भाव गेली सांगा?
हो काय भाव गेली हो मेथी?
घ्या.
8 रुपयात पर पॅकिंग करून द्यायची का?
आता ते विकायची बाकी राहिले तिकडे जाऊन.
विकायचं आणि त्या बाईका पैसे द्यायचे, मग ती तुम्हाला नंतर देईल. काय भाव दिले हो माऊली वांगे?
350.
ये आणि ये हो. ही साईज होती का छोटी होती?
छोटी होती.
हा हा हा. हे काय जाते?
ते 400 रुपये द्यायला होतं.
400 जाते का?
मला माहिती लक्ष आहे इकडं. मी आता तोंड इकडे करेल ना गपचूप आता.
काय केलंय?
एक एक तोंड करले ना गपचूप आता.
असं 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 असं. तुम्ही काय आणले?
येत आणले काय आणले?
नेमकं काय आणले? गाडी तुमची दिलो?
300.
दिलं का 300 ना?
350 द्यायचं. द्यायला 300.
दीड बोला.
नाही, 1.5 रुपयावाला आहे.
दीडवाला आहे का? चालेल. आपली गाव काय भाव दिली आज?
110, 120.
ओके. कोणती व्हरायटी आपली?
आपली 107.
ओके. आहे ना, हायब्रिडच चालू आहे ना. हा, काय भाव दिली हो चवळी मावली? हा, काय भाव विकली चवळी?
300 रुपये.
300 दिली का? Okay okay okay. चालेल वांगे.
वांगे ना, वांगे झाले ना दोन.
Okay okay okay.
300 रुपये लाव रे 20.
काय भाव दिला दोडका?
नाही, ते देऊ नका.
काय भाव विकला बाबा दोडका?
काय?
दोडका काय विकला?
जोडा 320, 350, 400.
असे तीन भाव का बरं?
तीन भाव झाले. मग आले आले 400 दिला.
अच्छा. अंधार पडल्यावर कमी झाला का बा?
पडले मग पैसे कमी होते.
Okay okay okay. काय भाव गेले वांगे?
काय 200, 250, 300 रुपये चालू आहे.
नक्की 200 का 250 का 300?
म्हणजे माल पाहून.
मग तुम्ही काय भाव दिले?
आम्ही काय 300 रुपये दिले. काय आहे आहे अजून.
अच्छा. हे लाल काय जातं, निळं काय जातं?
निळ लाल सारखं जातं, जसं क्वालिटी असते तसं.
300च्या आसपास.
300 आसपास.
हा माल सुपर आहे. टमाटे काय भाव दिला?
खपेलच नाही अजून, देईलच नाही.
खपेलच नाही अजून.
गिऱ्हाईक पाहा ना एखादं.
तांबट टमाटे तुम्ही भाव जास्त सांगता असेल. आज 150च्या आत बाजार आहे बरं का.
भाव काय भाव सांगणार?
150च्या आत बाजार आहे.
हा?
150च्या आत.
150 आज पण घेते नाही ना.
तरी नाही घेते आज. नाही, पण तुम्ही भाव जे काय अर्धी गाडी विकली.
नाही, ते दुसरा माल होता ना.
दुसरा माल आहे.
मग.
बाजार आज तांबाटी 130-40 रुपये विकल्या लोकांनी.
हा, पण नाही ना गिऱ्हाईक.
तरी नाही.
मग.
येतील येतील. ते तांबाटीचं म्हणणं असेल असं मुक्कामी राहा असं.
कॅमेरा सकाळच्या बाहेर जा म्हणून.
हा, सकाळ पहाटच्याला घरी जा.
बाहेर झालं.
350.
350 जाते ना. कोणतं रुशान का?
दिले झाले ते याला लागायचं.
कुठले का रे?
पिंपळणारे.
पिंपळणारे कर का? भाव चालू हो डिंगरी?
150 रुपये.
150 रुपये. किती किलो? 5 का? 5 किलो?
पहा ना किती किलो.
7-8 किलो राहते का? ओके. संपत आले वाटतं आता ना. बरं, कुठले हो?
घ्या 10 गोरच्या.
डागोरकर का? ओके, धन्यवाद. धन्यवाद. गेली होई कांदा पाला काय भाव गेली?
1050.
1050. काल होती का? काल नव्हती ना? काल काय गेली ते? कालच्याच भावात गेली मग.
हा मग अहो 2.5-3 रुपये काढायला खर्च, 2 रुपये भाडं, मग काय मग अवघड आहे. चला.
फुकट लोकांना सांगा 20-22चे बाजार टाकून दे, म्हणजे आमच्या सकाळी सकाळी
काय भाव गेली मेथी?
6 रुपये 6.
दाखवा लेबल.
लेबल दाखव.
520, 610. दादा सातची भाजी का भाबड बंद. चालेल. काय भाव गेली हो का भाजी? 1510. ही हो, ही चांगली गेली असं.
2205 रुपये.
ही गावठी आहे ना प्युअर. ठीक, हायेस्ट काय गेली का?
2300 गेली.
तीन गेली ना रे, 3000 रुपये.
हा, तीन गेली पहिले, 3000 गेली.
हा, ती एकच वक्कल आहे ती रोज ते दोन तीन तीनच्या पुढेच जाते.
ये 23 गेलं.
हा, ही थोडी उंची वाढेल हाय, तीच बाजार आहे बुवा, लय काय सुधरेल नाही. चला, कुठले हो?
पालखेड बांधारा.
हरखेल बांधारा. काय हे काय शेतकरी आहे?
अयो, मी नाही शेतकरी.
चाल. काय भाव गेली कांदा पात?
अहो, शिवरात्रीच्या दिवशी माझ्या करा, शिवरात्रीच्या दिवशी 2200 रुपये गेली
95.
हां.
आणि त्या दिवशी कमी होती.
बाय.
आणि काल रात्री 1000 भाजी आणली, ती गेली 1300. आज पण गेली 1300. बघा काय शेतकऱ्यांना करायचं, कसं करायचं बघा.
हा ना. हा, म्हणजे शिवरात्रीच्या दिवशी आशा लावून दिली.
आणि मजुराची काय परिस्थिती, मजुराची 3 रुपये शेकडा, 300 रुपये भाडं, 2 रुपये जुडी.
मजूर 3-4 रुपये घेतात काय घेत? भाडं 2 रुपये, हा ना
शेतकऱ्यांना करायचं काय सांगा बरं.
हा ना हा ना हा ना.
या सरकारनं थोडाफार काहीतरी विचार केला पाहिजे शेतकऱ्याचा, बरोबर आहे का नाही?
हा, भाजीपाला काय करू शकत नाही सरकार, पण मग ते काय झालंय, हा
केला पाहिजे. काही करू शकत नाहीये, पण मग त्यांना काहीतरी असं खंबीरपणाने काहीतरी असं आधार दिला पाहिजे ना.
नाही, त्याला एकच पर्याय आहे, सरकारनं जर धान्याची जर हे केली ना, तर धान्याला जर प्रोत्साहन दिलं ना, तर मग भाजीपाल्याकडे लोक शेतकरी कमी होते.
हा, प्रोत्साहन दिलं तर असं भाजीपाला असं आणि भाजीपाल्याचे, हा असं बरोबर आहे.
हां, धान्याला भाव पाहिजे तेव्हा भाजीपाल्याचे बाजार वाढते. चला, धन्यवाद.
धान्याचे भाव राहतील तेव्हा भाजीपाल्याचे बाजार वाढतील असं.
भाजीपाल्या नाही तर मग लोक काय करतात आज?
धान्य स्वस्त आहे त्याच्यामुळे याला कोणी विचारित नाही असं.
बरोबर, लोक जास्त करायला लागले ना भाजीपाला.
म्हणजे शेतकऱ्याचं धान्य आणि शेतकऱ्याचीच भाजी, बरोबर आहे की नाही?
बरोबर. चला,
चालेल, ओके.
ठीक आहे, बातमीच घेतोय मी. काय भाव ऐकले हो बीट माऊली?
1090.
तुमचं 190 गेला असं 10,000. आणि बाकीचे यायचं
बाकीचे 1000, 800, 700, 1200 नाही.
1200 नाही गेले का? याच्यात काय आणले?
बीटाचे बी अजून निलावायचं मोठं कट्टे.
असं का बरं आणले? कुठले ते?
ठीक आहे, ठीक आहे, चला धन्यवाद. तुम्ही भेंडाळी का?
भेंडाळी.
हो माऊली, आज काय भाव गेली शेंगा? हा, काय भाव गेले? हा, काय आणले तुम्ही?
व्हिडिओ नाही काढला तुम्ही.
कालही होते का?
हा, काल बी होतो.
तुम्ही काय भाव विकले? 4.5 गेला का? तुमचा काय गेला? 45च गेला. कुठले तुम्ही?
करंजाळी, पेठ करंजाळी.
अच्छा अच्छा अच्छा, चांगला भाव आहे ना अजून टिकून?
बाचका मला का नाही पाहिजे मला.
अरे तीन फिर उसको भगवान नहीं लेते तो तीन कर रहे गौर करे ऊपर जाके कमी नहीं. चला बोला, दीड बोलते बोला, दीड बोलते बोला, चला.
या सदगीर कोण आहे?
चला बोला, 1000 रुपये, 1000 माल पाहून घ्या. 11, 11.25, 11.30, 12, 12.5, 13, 13.5, 14, 14.5, 55, 14.60, 14.65, 14.70, 15, 1500 रुपये शिवांश दीड.
एकच गेलं ना, बाकीचे 25च्या आसपास.
सागर, सागर.
ओके. काय भाव विकले वाल? 2100 रुपये. कोणती पापडी तुझी कोणती?
पापडी पापडी पापडी.
हा, पापडी हायेस्ट काय विकली पापडी?
2000.
हा,
वर आहे 2000च्या.
दोनच्या वरच आहे का? कुठला आहे तू?
मी काजी माळायचं.
माळेगाव.
माळेगाव काजी.
अंकुरचा काय भाव गेला का माहित नाही का?
ते नाही ना.
ओके. नमस्कार शेठ, 28 फेब्रुवारीचे काय बाजार आहे आज मार्केट?
आजची बाजार गाजरापासून गाजर गेलं 13, 14, 15, बीट गेलं 8 रुपयापासून तर 12 रुपयापर्यंत, अद्रक गेलं 35 रुपये, नंतर फरशी गेली 25 रुपयापासून तर 32-33 पर्यंत, पापडी पण 20 पासून तर 30 रुपयापर्यंत, कुरमुरे वाल चंद्रकोर गेले 22 रुपये आणि हे लांब वाल गेले 20 रुपयापासून तर 31 रुपयापर्यंत आणि मिरची गेली 40 रुपये.
अंकुरचे. Okay okay.
Okay. आणि फ्लावर दुपारी होती 100 रुपयापासून तर 220 रुपयापर्यंत ओझे.
आणि
आणि कोबी पण आज बाजार टाईट झालेली कोबीची.
काय भाव गेला?
1500 रुपयापासून तर 5000 पर्यंत गाड्या गेलेल्या. मायकॉटर गेली 3, 4, 5 हजार रुपये, बाकी 1500 ते 3000 रुपये भरतीच्या गाड्या गेलेल्या.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.